महाराष्ट्रात गुंतवणूक आणण्यासाठी राज्य सरकारनं विविध कंपन्यांसोबत 17 सामंजस्य करार केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते काल मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. यामुळे 34 हजार कोटींची गुंतवणूक राज्यात येणार असून 33 हजार नवीन रोजगार निर्मिती होणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. जगात टॅरिफवरून युद्ध सुरू असताना महाराष्ट्रात इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत आहे, असं त्यांनी नमूद केलं. या गुंतवणुकीत इलेक्ट्रॉनिक्स, पोलाद, सोलर, इलेक्ट्रिक बसेस आणि ट्रक्स, संरक्षण आणि त्यासंबंधित विविध क्षेत्रांचा समावेश आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र, पुणे, विदर्भ, कोकण अशा सर्वच भागांमध्ये उद्योग उभारणीची संधी उपलब्ध होणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.